हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज चाललो आम्ही वावरात. आज टाकायचं आहे खत वावरात. सगळी तयारी झाली, घरातले सगळे कामही उरकले. हे दादा कॅना घेऊन चालले गाडीले लटकायले, शेकडायले. खतही टाकलं शेकड्यात. हे खत टाकलं शेकड्यात. आज दोन पोते खत टाकायचं आहे.
घेतला का?
चला, चाललो आम्ही वावरात. आई, बायाले पाणी पाजजो. पाजलं पण दुपारचं पाजजो.
त्याला म्हणा, वळलं आलो बिचारा.
अहो बाई, मग दारी नाही बसू देत ते बकरे.
काल म्हटलं, काय काय म्हटलं तर तुम्ही गेल्या तर निरा त्याला वाटतं जेलात कोंडलं आम्हाला.
हो. दारी.
वळला जर मी कपड्याच्या घरात होतं. भंगार वळला.
दादानं शेकडं दिलं खांद्यावर. त्याच्याही जसं जीवावर आलं आज वावरात येणं. पाणी पाजजो त्याले बकरायले.
हो, पाजतो, पाजतो. आता म्हणजे एक दीड पोळी खावा लागते, धंदा करावाच लागेन बाई.
ते धंदा कर का नको करू, पण बकऱ्याचं चारा पाणी करत जाय.
बर.
काय कशा वळला होता?
मी त्याला वाटते दारी चालली म्हणून वळला होता ते. तुमच्यासाठी कुठे वळला होता ते हो?
दारी आम्ही चाललो, आम्ही वावरात. चला, चालले दादा.
त्यालाच पकडून घेतली वाटते.
दादा गावातून जातात आणि आम्ही शॉर्टकट जातो वावरात. आज शेकड्यात खत आहे म्हणून आम्ही दोघी जणी चाललो पैदल. रस्ते नाही बरोबर, खळांग धळांग, गोटे न गाटे आहेत, म्हणून आम्ही दोघी जणी चाललो पैदल. दादा चालले खत घेऊन. अति तरी गोटे न गाटेच आहेत, पुढे लय डेंजर काम आहे. पुढे सारे गड्डे न गड्डेच आहेत, म्हणून आम्ही काही बसलो नाही. मागच्या वेळेस बसलो होतो, दादानं पलटी केलं होतं आम्हाला. चाललो आम्ही शेकड्याच्या मागं पैदल दोघी जणी, रुपा आणि मी. आज बंधू नाही आले, बंधू डबल चालले आज मशीन काढायले. मशीन निघली नाही, रात्री लय उशिरा घरी आले. आज डबल येणार आहे मशीन काढणारे लोक, म्हणून आज बंधू चालले मशीन काढायले आणि आम्ही चाललो तिघ जण वावरात.
बंधू पाहते ना आज मशीन निघते का नाही. निघली तर ठीक, नाही तर मग सोड पिच्छा मशीनवर बी. तुम्हाला जर माहीत असेल बोरमध्ये मशीन फसली कशी काढायची, कोण काढते, कमेंटमध्ये सांगा. कारण आम्ही लय परेशान झालो ते बोरमधली मशीन काढासाठी. बोरवाले म्हणतात लय फसली, पण तुमच्याकडं कोणी अशीन बोरमधली मशीन काढणार तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला. काय हे रस्ते आमच्या वावराचे, सगळे खड्डे न खड्डे, शेकडं बोर. आजही सारणं सापडल्या, घेतो तोडून. रुपा तोडू राहिली. मस्त भाजी होते याची आणि सगळ्यांना आवडते, सगळे खातात. पिकेल पिकेल घ्यायच्या मस्त, पिवळ्या पिवळ्या. टाकायच्या इसमें डालना, हिरव्या हिरव्या नको घेऊ हं. हे एवढ्या एवढ्या शारण्या तोडल्या आम्ही वावरात. शेकडं सोडलं धुऱ्यावर.
चक्कीवाला.
बैल बांधले शेकड्याले.
शेती म्हणे दयन.
या जेवायले. जेवण झालं चालू. आज जेवायला आणलं वांग्याची भाजी, दारचे दोडके तोडले होते दोन तीन, दोडक्याची चटणी आणि शारण्या खायच्या पिकेल पिकेल भाकर संग लय मस्त लागतात. हे पहा शारण्या एक आपल्या. घेतो मग जेवण करून पटापट. आमचं असं आहे, वावरात येता बरोबर जेवतो आम्ही. घरून जर जेवण करून आलं तर रस्त्यानं चालता येत नाही, रस्त्यानं लय दम येते, ऊनही जास्त तपते, जीवार येते मग वावरात येणं. त्यासाठी वावरात येता बरोबरच जेवतो आम्ही. आता भाकर संग काय नाही खायले, पापड संपले, लोणचं संपलं घरचं. आता काकड्यावर बारी आली, या शारणाईवर बारी आली. आज शारणाई गोड लागू राहिल्या.
ते मागून आंबे घेतले ते मस्त होते, आहे की नाही?
मला नाही लागत आहे गोड त्याचं.
मले नाही लागे, पण त्याला का नाही असा भुरभुरच नाही रे.
चिपकत जाय नाही त्याले मसाला.
या दोघं बापले काय साधली होती ते बिगर मसाल्याचं.
कसं दमट वास मारत जायचं लोणचं.
आणि ते त्याच्यात टाकलं तर बयकलं सर पाणी सुटलं झालं परत. आता मस्त कोळला भुरभुरा राहिला असता आता मस्त डब्यात भरून तेल
आज लय मस्त पिकेल पिकेल सापडल्या शारण्या हो.
तेल टाकून आणलं असतं.
शारणी सगळीच चव असते का दादा? आंबट गोड.
हे वायकासारखंच लागू राहिलं.
लय पिकेलात नाही.
कधीच असं कळू लागत जरा.
ते ते असं आपण सोडल्या होत्या, हे पहिलेच सुटेल होत्या ना येलाच्या. दोडक्याचं भरीत कसं करा, मी अजून नाही खाल्लं.
आता आम्ही खाल्लं बाई त्या काळात, आता गोड लागते की नाही लागत? हम्म.
त्या काळात तुम्ही खाल्लं, आता आम्हाला तर खाऊ घाला मग कसं लागते तर.
वांग्यासारखेच भरीत करावं ते.
दोडके भाजून.
साल्ट काढा त्याची आहे ना मग.
आता तुम्ही खाल्लं मग आम्हाला खास लागेल ना, है ना?
पण गोड लागेल पाहिजे ना. आता पोटाच्या आगीने लागे गोड.
मग त्या वक्ती एवढे खतन फवारे नव्हते ना. मग आज आपल्या दारच्याच येलाले कुठे खतन फवारे आहेत? पाण्यावरच काय लागीन गोड. आता येऊ द्या, मस्त बारीक बारीक लागले. आता आलीच करून पाहू आपण भरीत दोडक्याचं. बाहेरून लागले ते लोकही नेतात दोडके.
फवारा पाहिजे.
फवारा नाही पाहिजे, तसेच गोड लागतात.
चांगलं नाही, रोग पडला त्याच्या.
पण तेच पौष्टिक आहेत ना आपल्याला. बाजारातले तर सगळे फवारे फवारे असतात मोठाले. हे महागाई झाली म्हणून एवढं फवारे न फवारे हात का दादा? काही असं लोक मारायचीच ठेवतात नाही फवारे. जास्त उत्पन्न झालं पाहिजे, जास्त उत्पन्न झालं पाहिजे, आणि माणसालेच खलास करून टाकतात ते फवारे.
इंदा आपण लय मोठा करू ते शेत नाही आपल्या वावरात येईल आहे पराठी. हम्म?
बुढी म्हणा ठेव का आपण.
आम्ही सोयाबीन सांगायला गेलो तिकडले आणत जा आहे की नाही? आपल्या वावरात असतील ना काही येईल शरण्याचे ते लोकांचे असतील ते.
काय ते?
सोयाबीन सांग उघडच पडतात ते येईल आहे की नाही?
हम्म.
दुरून दिसता.
चला, जेवण झालं आता मस्त. एवढं दोन पते खत टाका लागते. वट्या बिट्या सगळ्या आणल्या घरूनच. ऊनही जास्त तपू राहिलं. पाणी येते थोडं थोडं बारीक बारीक दुपारच्या पायरी. तेवढ्यानं लागून जाते खत आणि पाणी जास्त आलं की मग टेन्शन नाही. आणि नाही ये ना इकडे. वट्या बांधून घेतो दोघीच्या एकमेकीच्या. पीठ बांधायला लागते का?
एक फीट बांधा, हे दिली पळून दे जा.
आज वज वागवा लागते पोटाले बांधून. 3-3 किलो तर नक्कीच असते खत वटीत.
दे.
आज दिवसभर तेलच निघते आमचं दोघीचं. दोन पोते खत टाका लागत आज. ते या मिरवे ठेवलं दादानं खताचं. अर्ध्या मंदात पाहिजे असतं, बंधू असते, बंधू आले असते तर अर्ध्या मंदात खताचं पोतं नेऊन दिलं असतं, पण नाही, आता लय घायल होता आम्ही दोघी जणी.
जात नाही.
ऊनही जास्त तपू राहिलं. हस्त लागलं म्हणतात नक्षत्र. हस्तात लय शेतकऱ्याचे हाल होतात.
बस
झाली रुपाची वटी बांधून. आता मी घेतो बांधून वटी.
दे.
अशी पोटाला बांधा लागते वटी. पीठ बांधा. निष्ठीन नाही ना हे.
तरी फीट बांधा फक्त पुढे दोन गाठा. हवा सुट रे म्हणा बापा आज.
आज हवेचं कामच नाही.
नाही, हवेचं काम नाही. मग आपलं टाकून दे पटकन.
कोणचा हाय माय माय नक्षत्र हस्त एवढं ऊन तपते.
असंच ऊन तपते बा आता, सोयाबीन येते. झाली का पीठ?
तिसरा आहे खताचा ढोस.
बस का पीठ?
खत टाकायचं, युरियाचं खत घ्यावा लागते वटी. एकदम साखरासारखंच आहे हे तर. अंदरून नाही गेलं पाहिजे फक्त बस. याच्या अंदरून गेलं की सगळं खाजवतेच मग हे. ते टाकू का? झालं खत टाकणं चालू. हे रुपा टाकू राहिली खत. पा कशी टाकते रुपा खत. हे असं टाकायचं खत, पराठीच्या बुडकाशी गेलं पाहिजे. हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.
बा आम्हाला उचलणा येते मग.
झालं आमचं दोघीचं खत टाकून. बायाले चारा बी काढला,
हे तोंड मागं करू का?
हा.
बैलाले चारा काढला. दादा टाकू राहिले.
हे उत्सव होते ना मग बसायला टेकडे टाकडे
आज बायाले चारा आणि बैलाले चारा रुपानच काढला. दादाले चारा नाही काढता येत बैलाले, आणि मले नाही काढता येत, म्हणून आमच्या एक्सपर्ट रुपानच चारा काढला आज.
नाही, आम्हाला फक्त खायचं येते.
चाललो आता आम्ही घरी. दादा बैल जुतू राहिले.
मा मामाला आम्हाला आटलं पायदल आणला, पाय दुखले पाहिजे. कशा पोरी बेदम होतात.
दादानं आज लय बेदम केलं. खत टाकू टाकू हा एक हात गेला. वरून चारा काढायला नेलं रुपाले. रुपासोबत मी गेली, पण मला चारा काही काढता येत नाही. रुपानच काढला देवा, आणि रुपानच उचलूनही आणला.
बसा हे बांधा ना कॅन.
चला मी कॅन बांधतो आता.
आमच्या गाडीला.
घुंगराची गाडी हो बाई.
बसणार रे.
बस ना रुपा हो, तू बसली की मग मी बसतो.
हा ग बाई.
तरी आज शेकडा खालीच आहे बरं.
रोजच्या सारखं ते कसे गवत काढतात बाई वो.
माय हो, हे का वर ठेवलं का?
बसा ना, बसले की दबते. या.
हा! अरे देवा रे.
पुढे आम्हाला बसता आलं पाहिजे ना.
तुम्हाला नाही बसता. ये बरं बरं ते ढुंगणारे आता दादाच्या. बसलो आम्ही गाडीत आमच्या घुंगराच्या. गाडी घुंगराची आमची.
हे घे तू त्या.
हो.
बसता येते का?
हो हो.
चला मग बाय, चाललो आम्ही घरी.